चौगुले वस्तादचा पट्टा आणि ओम कुस्तीत रोजच ओम गाजवतो कुस्ती असा रमेश अप्पा जाधव यांचा चिरंजीव
आमच्या दोघांच्या पोरांची त्या दिवशी
समाधान कदम यांच्याकडून रोहित जाधव यांना शंभर रुपये आलाय. वा, या गावातला उगवता तारा लढायला गेलाय. कुरुलचं भविष्य ओम, ज्याला ज्याचा विजय महामेरू रोज चालू आहे, ज्याला रोज विजय घोषित करावा लागतो. निकाल बच गया. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ हाजीर तो हाजीर. हो, टाळ्या करा. टाळ्या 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 टाळ्या. आता नाही तर कधी करताय मग? सर्व पहिल्यांदा विनंती आहे, आखाड्याच्या पूर्वी साईडला येऊन उभं राहायचं आहे. ज्यांच्या ज्यांच्या कुस्त्या लागल्या त्या सर्वांना मी विनंती करतो. एक हजार रुपये मधली सात नंबर
केलीच दोन अडीच गोष्ट.
ईश्वराज, कुठला रे तू? कामती विरुद्ध ओम बनपट्टे. वा, काय कुस्ती लावली हो माळी असतात. हेरून तोलून मोठून आमोशा आणि पौर्णिमाची गाठ पडलेली आहे. हा बनपट्टे या गावचा तुफानी पैलवान विकास धोत्रे यांचा भाचा. माग पैलवानाचा वारसा चालवतोय बनपट्टे पैलवान. त्याचा मामा आपल्या सर्वांच्या परिचयाचा एक तुफानी पैलवान आहे. या कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेला आहे. ज्यांनी आप्पांनी घडवला जोडी टाळ्या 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 टाळ्या. रमेश अप्पा यांचा हुकमाचा एक्का विजय झाला.